मित्रांनो, जर तुमच्या घरात ही वस्तू नसेल तर आजच ही वस्तू तुम्हाला आणायची आहे आणि तुमच्या घरात, तुमच्या देवघरात ठेवायची आहे, कारण या वस्तूनेच आपल्या घरात चमत्कार होतात. चमत्कार कोणते? तर चमत्कार होतात ते आपल्या घरात सुख समृद्धी नांदते, शांतता नांदते, आनंद समाधान नांदतो, आरोग्य सगळ्यांचे चांगले राहते, कारण या वस्तूत खूप शक्ती असते. ही वस्तू लक्ष्मीची, ही वस्तू विष्णूची, सर्व देवांची प्रिय ही वस्तू असते. मित्रांनो, ही वस्तू म्हणजेच शंख, आणि तोही dakshinavarti shankha. साधा सुद्धा शंख आणायचा नाहीये, तुम्हाला dakshinavarti shankha घ्यायचा आहे. पूजा सामग्रीच्या दुकानात किंवा ऑनलाईन सुद्धा dakshinavarti shankha मिळतो. तुम्ही तो dakshinavarti shankha आणा, त्याचे घरीच तुम्ही अभिषेक करायचा आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि तो आपल्या देवघरात स्थापन करायचा. देवघरात आपल्या डाव्या हाताला शंख स्थापन करायचा. रोज शंखाची इतर देवांप्रमाणेच पूजन करायचे, स्नान घालायचे आणि आपल्या देवघरात स्थापन राहू द्यायचा. dakshinavarti shankhच तुम्हाला घ्यायचा आहे. याने आपल्या घरात एक प्रचंड सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि सर्व वाईट ऊर्जांना नष्ट करते. नक्की घ्या, नक्की स्थापन करा. धन्यवाद.